साताऱ्यात रस्त्यावरील खड्ड्याविरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक. खड्ड्यात वृक्षारोपण करून शिवसेनेचे आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने सातारा शहरात ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून सातारा पालिकेच्या ढिसाळ कारभाराचा निषेध केला आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागालाही या प्रकारासाठी जबाबदार धरण्यात आलं आहे. शिवसैनिकांनी राधिका रस्त्यावरील ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून सातारा पालिकेच्या कारभाराचा निषेध केला आहे. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. पाचशेत विकले जाल तर असेच रस्ते पाहाल, अशा उपरोधिक घोषणा यावेळी शिवसैनिकांनी दिल्या. सातारा पालिकेने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रस्त्याची दुरुस्ती करून घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
शिवसेना जिंदाबाद. अरे अरे या पीडब्ल्यूडी प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे पाचशेत विकले जावाल, अरे पाचशेत विकले जावाल, असेच रस्ते पावाल. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. शिवसेना जिंदाबाद. अरे पाचशेत विकले जावाल, असेच रस्ते पावाल. अरे पाचशेत विकले जावाल, असेच रस्ते पावाल. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे पाचशेत विकले जावाल, असेच रस्ते पावाल. अरे पाचशेत विकले जावाल, असेच रस्ते पावाल.
जय महाराष्ट्र. अ, मी प्रणव सावंत, शिवसेना सातारा शहर संघटक. आज आम्ही सर्व शिवसैनिक आणि शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आज प्रशासनाला, पालिका प्रशासन, आपली सातारा नगरपालिका प्रशासन आणि पी डब्ल्यू डी प्रशासन ह्यांना जाग जाग करून द्यायला आलेलो आहोत की हे खड्डे, अशा प्रकारचे खड्डे, तुम्ही म्हणता आता पाऊस आहे, पावसात आम्हाला खड्डे मुजवता येत नाहीत, पण तुम्ही रस्ते करतानाच चांगले करा ना. आज आज नगर आपल्या सातारा नगरपालिकेचं जवळजवळ वर्षाचं बजेट काहीतरी साडेसहाशे कोटी आहे. मग साडेसहाशे कोटीमध्ये तुम्हाला कॉन्क्रीटचे रस्ते करता येत नाहीत का? प्रत्येक वेळेस तुम्ही दरवर्षी खड्डे जर मुजवत असाल असे, आणि प्र सा- सामान्य आपले अ, विद्यार्थी आपले शाळेत जाताना पण ह्याच रस्त्यावरनं जातात, मग त्या आपलं भविष्य जर असं खड्ड्यातनं आपल्याला पाठवायचं असेल, एखादी मोठी दुर्घटना घडली तर त्या कुटुंबाचा अक्षरशः आयुष्य अ, बर्बाद होतंय. आज आम्ही हे आंदोलन पालिकेच्या प्रशासनाला आणि त्यांचे इंजिनियर ह्यांना जाग आणून देण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. ह्याच्यापेक्षा आम्हाला तीव्र आंदोलन करायची वेळ येऊन देऊ नका, हा इशारा आम्ही आज तुम्हाला तुम पत्रकार तुमच्या माध्यमातून पालिका प्रशासनाला देत आहे. आता जस्ट एक पत्रकार बांधव, तुम्ही आता स्वतःच बघितला असेल, आता जस्ट एक माणूस पडला. आताच एक दोन दिवसावर गणे आपले गणपती उत्सव सुरू होतोय. गणपती उत्सवामध्ये जर आपले गणपती गणपती नीट जाऊ शकत नाहीत त्या ह्याच्यातून. आत्ताच आगमन झाली दोन तीन दिवसापूर्वी, आज गणपतीच्या मार्गावर राजवाड्याच्या राजवाडा बस स्टॉपला लागून खड्डा आहे मोठा. कधी ह्या प्रशासनाला जाग कधी येणार हा प्रश्न मी आज तुमच्या संतप्त प्रश्न प्रश्न आज तुमच्या माध्यमातून मी पालिका प्रशासनाला विचारत आहे.
साताऱ्यात अनेक रस्ते आहेत, एकाच रस्त्याला तुमचं आंदोलन होतंय. बाकीच्या रस्त्याची तर दर्जाची गोष्ट बघितली तर त्यावर तुम्ही सगळ्या रस्त्याला आंदोलन करणार का?
नाही, ही आत्ता सुरुवात आहे. परत आम्हाला भविष्यात अजून दिस दुसऱ्या रस्त्याला जर खड्डे दिसले तर त्या पण रस्त्यावर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि पालिका प्रशासनाला संतप्त आमचा प्रश्न आहे हा सगळ्यात गोष्ट.
साताऱ्याचं प्रवेशद्वार असणारा वाडे फाटा असेल, बांबरेस्टन चौक असेल किंवा इकडचा देगाव फाटा असेल, या सगळ्या प्रवेशद्वारावर येणाऱ्या आगंतुकाचं स्वागत खड्ड्यांनाच होतंय. साताऱ्यात येणार म्हणजे खड्ड्यात तुमचं स्वागत आहे, अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
आज जवळजवळ चार मंत्री आपल्या जिल्ह्याला भेटलेले आहेत, नगर विकास मंत्री आपल्या जिल्ह्यातले. मग त्यांना काय फंड द्यायला हे दिसत नाहीत का गोष्टी? का नुसते तुमचे मेळावे आणि तुमची उद्घाटन करायला येतात हे असल्या खड्ड्याच्या रस्त्यांचे तुम्ही? आ नुसती उद्घाटन करायची रस्त्याचे आणि रस्ते असले द्यायचे. आज ज्येष्ठ जातात, आमचे रिक्षावाले बांधव जातात इथनं रिक्षा. आज ते काल परवा आमचे रिक्षावाला एक जर भेटला तर तो म्हणला आम्हाला रोज त्याचा मेंटेनन्स रिक्षाचा करायला लागतोय. चांगले पण रिक्षावाले आहेत, आम्ही चुकीच्या रिक्षावाल्यांचं समर्थन करत नाही.
करतात. मग पालकमंत्र्यांनी काचा खाली करून सातारचे रस्ते पण बघ बघावेत ही आमची प्रशासनाला विनंती आहे की गणेश उत्सवाच्या तोंडावर लवकरात लवकर खड्डे मुजवण्यात यावे.
नाही नाही आमची तुमच्या माध्यमातून एकच विनंती आहे, पालकमंत्री ज्या तवऱ्यात ज्या ताफ्यात हिंडतात नाहीत ना या सगळ्या गोष्टीतनं, कधीतरी ज्या शो ऑफसाठी टू व्हीलरवर फिरतात ना त्याच परिस्थितीत त्यांनी एकट्याने या टू व्हीलरनं रस्त्यानं फिरावं सातारा शहरातल्या, म्हणजे त्यांना इथले वास्तविकता कळेल, लक्षात येईल.
आणि.
आज चार जिल्ह्याला मंत्री आहेत, एक उपमुख्यमंत्री आहे जिल्ह्याचा आपला, साताराचा नगर विकास मंत्री आहे. आज ह्या नगराची अवस्था कुणामुळे झाली, काय परिस्थिती आहे? जे रस्त्याला कॉन्ट्रॅक्टर दिले जातात ह्यांच्यातला हिरोजी इंदुलकरांचा एक तरी अंश जागा आहे का? नसतील तर ह्या माकडांना देऊ नका कामं तुम्ही. आज सातारकरांना वेठीस धरण्याचा अर्थ काय आहे या सगळ्या गोष्टींचा? आज इथला प्रत्येक नागरिक संतप्त आहे. तुम्ही रस्त्यानं ज्या रस्त्यानं मूर्ती जाणार आहे, ज्या रस्त्यानं मिरवणूक जाणार आहे, तेवढ्या पुरतेच रस्त्याला डागडुजी केली आहे, म्हणजे आमच्या तोंडाला पानं पुसायचा धंदा लावलाय का नगरपालिकेनं? सुरू काय आहे परिस्थिती?
हे हिंद
प्रत्येक रस्त्याच्या ठिकाणी आम्ही जाऊ शकत नाही. जिथं जिथं जातोय, ज्या ज्या ठिकाणी सत्य शक्यता आहे त्या त्या ठिकाणी आम्ही शिवसैनिक म्हणून उभा आहे. अन्यायाविरुद्ध आवाज हा आमच्याकडनं उठवलाच जाईल, ही शिवसेनेची ओळख आहे. परंतु ह्या प्रशासनाला, यातल्या मंत्र्यांना इथल्या सगळ्या सातारकरांच्या जनतेची कामं करायला भाग पाडणं देखील आमचंच काम आहे विरोधक म्हणून, आणि आम्ही तेवढ्या ताकदीनं पुन्हा पुन्हा सातारकरांचे प्रश्न घेऊन सगळ्यांच्या समोर येऊ. आणि आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे की येणाऱ्या काळात जर इथला रस्ता व्यवस्थित नाही झाला किंवा ह्या सातारा शहरातल्या ज्या काही सुविधा आहेत त्या जर पूर्णत्वास गेला नाहीत तर हे आंदोलन वेगळ्या दिशेनं जाईल, एवढंच मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो. माननीय पालकमंत्री, मला काही कल्पना नाही आहे कशासाठी करतात किंवा काय करतात. ज्यावेळेस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात जातात आणि एक सामान्य माणसाचा फोन घेऊन सांगतात की हे काम झालं पाहिजे, किंवा इतर वेळेस त्यांच्या घराच्या आजूबाजूचा परिसर असेल किंवा वाटेवर दुसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी प्रशासनातले जे कोणी अधिकारी आहेत त्यांना घरी बोलवून किंवा फोन करून सांगितलं जातं की हे काम आहे, तू लवकर तातडीने करून घे. मग ह्या रस्त्याच्या कामासाठी ते त्यांना बोलू शकत नाहीत का, किंवा त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वास न्याव्यात म्हणून बोल काही सांगू शकत नाहीत का, सूचना करू शकत नाहीत का? आमचं दायित्व त्यांच्याकडे आहे. आज जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत म्हणजे इथल्या प्रत्येक नागरिकाला सुविधा पोहोचवणं हे त्यांचं काम आहे. आणि ह्या जर सुविधा होत नसतील तर ते फक्त आणि फक्त कुणाच्या तरी मर्जी किंवा किंवा शो ऑफसाठी येण्यासाठी जर असं करत असतील तर हे पालकमंत्री काय आमच्या कामाचे नाहीत असं चित्र दिसतंय.